नमस्कार, ही तर आमचं बघा पावसात ऊन चालू आहे, आपलं उन्हात पाऊस चालू आहे. तेव्हा ऐका ऊन पडतंय इकडं, माग काळं भंगार झालंय पूर्ण. पाऊस चालू आहे उन्हात. शे बघू शकता उन्हात पाऊस चालू आहे. इकडं बघा आता ही गुरं आपली माग आहे ती. हे बघा हे गुरं शर्ट आली ती इकडून. हे आपल्या मेंढर पावसात उभी राहिलेली, गडी थांबलं तिथं. आले काय बघा तिकडे निडल, ह्याला पाऊस नाही अजिबात, एवढं ढगाळ आहे. काय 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 पावसाचं काय कळना. गुरं आली ती आपली खाली. आता उन्हात पाऊस पडतोय, इंद्रधनुष्य पडल इकडून. इकडं काय सगळं पाणीच पाणी झाले. हे मेंढरवर बसलं ते बघा कांबरून घेऊन. मेंढर बी एका जाग्या गोळा पावसात बसले ते. मेंढराच लय हाल होतं ह्या पावसामुळं. आता आबाळ आलं नाही तर ऊन होतं, उन्हात पाऊस चालू होता. हे सगळं फॉरेस्ट आहे. म्हशी आलं ते इकडं खाली. कुठं आलं नाही आता इकडं इंद्रा पडलाय ना, इंद्रधनुष्य आडवा.
चढला तऱ्यावर
दुपारी चांगला पाऊस झाला तर नाही दादा गुरु हाणतं ते.
तिकडे झाला का?
हे आला इकडून हवा पाऊस. दैवडीला चांगला झाला. बाबा अंकलचा फोन आला ना.
म्हणलं की म्हणलं झाला काय जरा नाही काय माहित म्हणलं मला.
नाही ना काय तरी चांगलं झालं. पाणी वरंगाळलं.
मग तिकडे म्हणलं काळवडी चांगलं झालं तसंच मधला टप्पा गेला असेल कोणतं.
इंद्रधनुष्य अर्धाच कसं काय पडलाय पण.
अर्धा नाही इकडे योगी पडलेला आहे, पण ती तिकडं तसं त्याच्या इकडं पडला आहे, पण ती दिसत नाही यामुळे आभाळामुळे ढगामुळे
आता बघा दिसतंय एवढं कलर
दिसतोय का?
दिसते की मोबाईल मध्ये दिसतंय. दादा बी निघालं घराकडं. पावसाच्या यानं लगेच माणसं रान काढते.
मग आता ओझं आहे,
बरं चला चला
आता वार ओझं आहे मला, एक ठेकं भरले शेंग.
<laughs> जाताना घेऊन जायचं.
माझं त्याच्यातनं बाहेरच नाही.
हे पाऊस येते म्हणून बडवा बडवी बडवा.
नुसता शेड बनवतो. दोन टोलं टाकू लागला तर काय होत?
आता सोडतो की
11 वाजले.
चला यावर मग. हे आमची अक्का साहेब, अण्णा साहेब. काय म्हणायचं ह्या पावसाला? पाऊस उन्हात पाऊस चाललाय आहे का? आहे का हो का? हो, इकडं बी दाना पडलाय.
वाढीव पाड त्या आबा गेलो गुरु घेऊन लांब. माही आमची मस काय चालू नाही, याला झाले दिवस संपत आलं ते. अरे येडा हे असं चढतंय, त्यामुळं लय होतंय. हे बघा, मधुदादा तिकडून आलं. डोंगराच्या मध्ये वावर आहे ते. दाना चांगला पडला बघा. इकडून असाच गेलाय बघा, इकडून असाच इकडं आलाय. ए काय या पावसाला म्हणायचं, लय अवघड आहे पाऊस. म्हणजे पडतंय म्हणजे लय पडतंय. आलं म्हणजे धाड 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 आसाळतंय. ऊन बघे नाही काय नाही, गेवढं वाळलं नाही तर रविवारी विकाय न्यायचे तर लय अवघड आहे. चाललो आता घरी. आणि बघा वाहतंय शेवाळलंय आहे का, तालीत नाही ते ही शेवाळलंय आहे का. पाऊस पाऊस पाण्यानं.